कुठे जायचे दादा?
अरे यार, आधी गाणे बंद कर. अरे समजत नाही का तुला? आवाज कमी करायला नाही, गाणं बंद करायला सांगितलं. यमुनानगरला जायचंय. अरे यार, रोजच कटकट आहे. या साहेबांचं बोलणं घ्या, सगळ्या गोष्टीच ऐकून घ्यायचं असतं या लोकांचं. नाही अरे नाही, मी जॉबच सोडणार आहे आता. नाही हा चल, मी- माझं खूप डोकं दुखतंय, मी ठेवतो फोन. दादा, मेडिकल बघून थांबवा का, डोक्याची गोळी घ्यायची.
दादा, खूप टेन्शन मध्ये दिसताय.
अरे ते जॉबचा टेन्शन.
एक मिनिट दादा, मी तुमच्यासाठी मेडिकल मधून गोळी घेऊन येतो.
स्वामी नाम घेता ओठी सर्व दूर लख प्रकाश. स्वामी नाम घेता ओठी सर्व दूर लख
सॉरी दादा, हे गाणं आपोआप कसं चालू झालं माहितच नाही.
हा दादा, राहू दे राहू दे. आणि आता गोळ्याची पण गरज नाही. स्वामीचं गाणं ऐकल्यानंतर मन माझं खूप प्रसन्न झालं.